हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे. चला तर मग आज मी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची रेसिपी आहे साजूक तूप घरी कसे बनवायचे आहे ते मी आज सांगणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती तूपही एवढे मोठे झालेले आहे आणि खूप जणांचे पातेले हे करपते. आता मी सर्व टिप्ससहित हे सांगणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग एक मोठं वाटीमध्ये मी साय ठेवलेली होती, 3 ते 4 दिवसाची ही साय होती. आधी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, नंतर बाहेर 10 ते 15 मिनटं ठेवली आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साय काढून घेणार आहे. तुम्ही चमच्याने असं मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साय टाकायची व आता ही मिक्सरला फिरवून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी घेऊन 5 ते 7 मिनिट हे मिक्सरला एकसारखं फिरवत राहायचं, म्हणजे आपला हा गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकता आपलं हे लोणी कसं तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसे पाणी घालायचे आहे व पाणी घालून 5 ते 7 मिनिट हे मिक्सरला सारखं फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता ताक बाजूला झालेले आहे आणि लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व हे साय ही आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एका पातेल्यामध्ये काढा. तुम्ही बघू शकता आपलं एक छोटी वाटीमध्ये 3 ते 4 दिवसाच्या साईपासून केवढं किती लोणी तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे लोणी आता आपल्याला 1 तासाकरता फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये ठेवलं तरीही चालेल. आणि आता मी हे फ्रीजमधून बाहेर काढलेले आहे. 20 ते 15 मिनिट हे आपल्याला बाहेर ठेवायचं आहे, कारण की हा घट्ट गोळा झालेला असतो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. त्यामुळे आता हे थोडं नरम होण्यासाठी आपल्याला 10 ते 15 ते 20 मिनिट बाहेर ठेवायचे आहे. आणि नंतर आता काय याच्यापुढे काय करायचे आहे ते मी सांगणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि लोणीही सगळं बाजूला होत आहे, त्याच्यातून ताक निघत आहे. आणि आता खूप जणांचं असतं की पातेलंही करपतं, पातेलं खूप घाण होतं. आता मी जे सांगणार आहे ते तुम्ही नक्की बघा. आपल्याला आता हे लोणी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यामुळे पातेल्याला अजिबात चिटकत नाही किंवा पातेलंही खराब होत नाही. खूप जणांचे पातेले असे निघत नाही, खूप खराब होते तूप कडवताना. आणि तुम्ही बघू शकता ताक आपले निघत आहे. आणि मी आता हे लोणी हे स्वच्छ धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे करून घ्यायचे आहे. आणि हे लक्षात ठेवा, आपल्याला ताक जे साय आपण मिक्सरच्या भांड्यात काढतो का ते कमीत कमी 10 ते 5, 10 ते किंवा 7 मिनटं आपल्याला मिक्सर एकसारखं चालवायचं आहे, म्हणजे आपला लोण्याचा गोळा हा असा तयार होतो. तुम्ही बघू शकता मी 2-3 पाण्याने हे स्वच्छ लोणी धुत आहे आणि लोण्याचा गोळा एकीकडे तयार होत आहे आणि त्याच्यातलं ताकाचं पाणी जे बाहेर निघत आहे आणि सगळा आणि ताक आपण जे कडवतो ना तर त्याचा आंबूसपणा वास येतो ना, तो आंबटही वास येणार नाही. तुम्ही जर असं हा हे जर करून बघितलं तर. आणि तूपही खूप निघतं. तुम्ही वाटीभर साईला पाव किलो तूप निघालेले आहे माझे. आता हे शेवटचं मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपलं लोणी किती छान तयार झालेलं आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. जर माझे अजून व्हिडिओ बघायचे असेल तर मी या व्हिडिओच्या लिंकमध्ये सगळ्या व्हिडिओच्या लिंक देणार आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता आपलं लोणी कसं तयार झालेलं आहे. आता मी हे गॅसवर कडवायला ठेवणार आहे. गॅस आपल्याला एकदम फुल करायचा नाही, एकदम मीडियमवर गॅस ठेवायचा आहे. आणि आपल्याला हे मंद आचेवर तूप कडून घ्यायचे आहे. फुल गॅस जर केला तर ते उतू जाण्याची भीती असते. बारीक गॅसवर आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतात, जास्त वेळही लागत नाही. तुम्ही बघू शकता आपलं तूप हे तयार होत आहे आणि सगळं लोणी हे वितळत आहे. आणि हे एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं हे वरती येणार नाही. आणि मंद आचेवर केल्यामुळे ते असं उकळी येत नाही. जर उकळी आलं तर बाहेर येण्याची शक्यता असते. आणि अधूनमधून हे सारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता कलरही किती छान आलेला आहे. इथे मी गाईचं तूप केलेलं आहे माझ्याकडं, त्यामुळे हा पिवळा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता ताबडतोब लगेच आपलं हे तूप व्हायला तयार होत आहे. मला 15 मिनिट लागले आहे, जास्त वेळ पण नाही लागले. पातेलं पण अजिबात करपले नाही, पातेले पण एकदम स्वच्छ, खाली बुडाला सुद्धा चिटकले नाही. असं वाटलं की मी तूप केले का नाही असंही वाटलं. तुम्ही बघू शकता आता खाली आपलं तूप हे निघत आहे आणि चमच्याने असं एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता आता हे शेवटचा होत आलेला आहे. आणि जर असं तुम्ही घरच्या घरी तूप बनवले तर खूप छान असतं. आणि बाहेरून आपण जे तूप आणतो ते मिक्समध्ये तूप असतं. तुम्ही बघू शकता घरच्या घरी मी हे प्युअर कसं तूप बनवलेलं आहे, गाईचं तूप. आता आपलं हे तूप तयार झालेलं आहे. आता मी चमच्याने एकसारखं हलवणार आहे, म्हणजे हे तूप आपलं खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे आपलं तूप हे तयार झालेलं आहे. आणि तुपाचा वासही खूप छान येत आहे. आणि तूप कडवताना अजिबात मला आंबट वास आलेला नाही. सर्व घरभर आंबट वास पसरतो काही काही जणांचा तुपाचा. जर तुम्ही अशा प्रकारे जर केलं तर तुपाचा अजिबात आंबट वासही येत नाही. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यावर 10 मिनिट आपल्याला पातेलं असंच राहू द्यायचं आहे. म्हणजे तूप थोडं कोमट झाले की मग आपल्याला एका बाटलीमध्ये ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान तूप हे कडलेलं आहे.
आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे 10 ते 15 मिनटं मी असंच ठेवणार आहे. आणि आता बघू शकता तुम्ही, मी 10 ते 15 मिनटानंतर तूप हे काढलं, बाटलीमध्ये टाकण्यासाठी घेतले आहे पातेले. आणि एका डब्यामध्ये मी गाळणीने हे तूप गाळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही तूप किती छान तयार झालेलं आहे. एकदम प्युअर तूप, साजूक तूप. तुम्ही भातावर किंवा पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता गरमागरम तूप. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही आपल्या पातेल्याला कुठं चिटकले आहे का ते. आणि बघा तूपही किती झालेले आहे. वाटीभर साईमध्ये भरपूर प्रमाणात तूप झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती आपले तूप तयार झालेले आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता. धन्यवाद.